जय जिजाऊ. इंडिया आघाडीची बैठक आज मुंबईमध्ये पार पडली आणि वंचित बहुजन आघाडीचे सन्मान्य प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा त्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी बैठक झाल्यानंतर ज्यावेळेस मीडिया समोर आले त्यावेळेस एवढी मोठी भयानक पुडी सोडली की महाराष्ट्रामध्ये खळबळ निर्माण झाली. असं का बोलले असतील याची शंका प्रत्येक महाराष्ट्रातल्या इंडिया आघाडीच्या लोकांमध्ये, अर्थात महाविकास आघाडीच्या लोकांमध्ये, अर्थात तुमच्या माझ्या मनात, म्हणजे एकीकडं ही सगळी एकत्र यावीत म्हणून प्रत्येक भाजप किंवा सत्ताधारी विरोधी सगळी माणसं यांची प्रामाणिक इच्छा आहे आणि हे बैठकीला जातात आणि हे मात्र वेगळीच अशी चर्चा करतात. म्हणजे खरं तर ज्यावेळेस पत्रकार परिषदेला संबोधित करत होते आंबेडकर साहेब त्यावेळेस पाठीमागं शेजारी संजय राऊत साहेब होते, पटोले साहेब होते, बाळासाहेब थोरात साहेब होते, म्हणजे तिन्ही पक्षाचे चारही पक्षाचे नेते होते. मला प्रश्न एवढाच पडतोय की उद्याचं जर महाराष्ट्राचं राजकारण हलवायचं असेल, 400चा आकडा जे स्वप्न लोक त्या ठिकाणी पाहत, त्यांचे जे काही 33 कोटी म्हणजे ज्यांच्यावर त्यांची श्रद्धा आहे ते पाण्यात ठेवलेत त्यांनी, आणि इकडं इंडिया आघाडी मात्र बैठकावर बैठका नुसत्या गप्पाच चालू आहेत आणि त्याच्यातून ठोस असं काही बाहेर निघत नाही. असं म्हणजे मी नाही म्हणत आहे एकटा, तर प्रत्येक व्यक्ती अशी चर्चा करतोय. खरं तर आता चर्चा करण्याचे दिवस आहेत, कारण अजून लोकसभेची निवडणूक तशीही की काही म्हणजे जाहीर झालेली नाही, लागलेली नाही किंवा अजून त्याच्यावर अशी प्रामुख्याने काही चर्चा नाही. पण बाळासाहेब आंबेडकरांनी जो काही, अर्थात प्रकाश आंबेडकर साहेबांनी जो काही सिक्सर मारला त्याच्यावर मित्रांनो आपल्या चर्चा करायची, म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. विनंती फक्त एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आपली लोक कनेक्ट झाली पाहिजे. आमचा मराठा बहुजन समाज जो आज गरज आहे ह्या महाराष्ट्र उभारणीमध्ये परत एकदा एकत्र आला पाहिजे आणि आपण सतत वैचारिक आणि या महाराष्ट्राच्या देशाच्या हितासाठी चर्चा करतोय, तर तुम्ही आम्ही कनेक्ट पाहिजे. विनाकारण आपण म्हणजे ताकाला जायचं आणि भांड्याला लपवायचं असले धंदे तर Santosh Shinde तर करतच नाही. त्याच्यामुळं आपण काय ते रोखठोक चर्चा करूयात. आणि तुम्ही जर कमेंटमध्ये इंडिया आघाडी संदर्भात बोललात, अंधभक्त सोडून, कारण अंधभक्तांना मेंदूच नसतो, त्यांच्या कमेंटवर काय चर्चा करणार? तर जे परिवर्तनवादी असतील, पुरोगामी असतील, महाराष्ट्राच्या हिताची भाषा करतील आणि आपल्या इंडिया आघाडीतले असतील, आपण इंडिया आघाडीतलाच म्हणजे समर्थक माणूस आहे, भले ते इंडिया आघाडीनं आपल्याला विचारू नाही तर नाही विचारू, पण महाराष्ट्राच्या हितासाठी जातीवादी माणसं सत्तेत नसली पाहिजे, हा आपला साधा सरळ विषय आहे. म्हणून आपला इंडिया या शब्दालाच पाठिंबा आहे, बाकीचं तर तुम्हाला माहितीच आहे. मित्रांनो, आपण चर्चा त्याच विषयावर करतोय की प्रकाश आंबेडकर साहेब म्हणाले की इंडिया आघाडी संपल्यात जमाय. का म्हणाले असतील असं? इंडिया आघाडीची आता काहीच राहिलेलं नाही, याचा अर्थ नितीश कुमार बाहेर पडले, तिकडे ममता बॅनर्जी बाहेर पडले, अजून कुठलं तरी कुरबुर सुरू आहे. त्या झारखंडमध्ये ते हेमंत सोरेन असते तर तेच ईडीनं त्यांना अटक केली. तिसरा नंबर आता कोणाचा आहे काय कळायला मार्ग नाही. आणि मग आता महाराष्ट्रावर मदार आहे, तर महाराष्ट्रामध्ये जे काही 3-4 महत्वाचे पक्ष आहेत त्याच्यातले 2 पक्ष ऑलरेडी भाजपने फोडलेत असं जरी म्हणलं तरी हरकत नाही. या मुद्द्यासाठी बाळासाहेब असं म्हणाले असतील का? अर्थात प्रकाश आंबेडकर साहेब असं म्हणाले असतील का? आणि शेवटी त्यांच्या शब्दाला सुद्धा किंमत आहे. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वारसदार म्हणून, वंशज म्हणून, आणि त्यांचं असलेलं राजकीय, सामाजिक आणि विधी म्हणजे कायदे संबंधातलं ज्ञान हे फार महत्वाचं आणि मोठं आहे. आणि या सगळ्या ह्याच्यातून त्यांनी जी काही भूमिका मांडली म्हणजे ती तर खरं यांचे चेहरे जे मागे थांबलेलेच नाही, संजय राऊत साहेब असतील, पटोले असतील किंवा अजून राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड त्या बैठकीला म्हणजे होते, परंतु ते असं कॅमेरा इन कॅमेरा दिसले नाहीत. बैठकीला असणार ते 100%, त्याच्याबद्दल काही दुमत असायचं काही कारण नाही. आणि म्हणजे याच्याबद्दल आपण चर्चा याच्यासाठी करायची की खरंच जर इंडिया आघाडी डिस्टर्ब झाली असेल, बाळासाहेब आंबेडकर त्याच्या पुढचं असं म्हणाले की जी अवस्था इंडिया आघाडीची झाली ती महाविकास आघाडीची होऊ नये. याचा अर्थ महाविकास आघाडीवर सुद्धा त्यांचा विश्वास आहे की नाही हा विचार करेपर्यंतच डोकं हँग होऊन जातं की काय असेल त्यांच्या मनात, हे असं का बोलले असतील. ते एवढंच नाही बोलले, ते त्याच्या पुढे जाऊन असं म्हणाले मी महाविकास आघाडीत नाही म्हणल्यावर तर ते हँगच झाले, मी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेसोबत आहे, काँग्रेस सोबत अजून नाही. पुढे बोला.
ते नेते सुद्धा सोबत होते बरं का. तर असं बोलल्यावर कोण म्हणजे त्याच्यावर प्रतिक्रिया देईल किंवा काय देईल? प्रतिक्रिया आपण पण देत नाही, परंतु मला फक्त एवढंच म्हणायचं की असं का बोलले असावेत, असं बोलण्याचं कारण काय असावं? तर मला एक मी साधा विचार केला आणि काही गोष्टी राजकीय दृष्ट्या थोड्या तपासून पाहण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यात एक गोष्ट अशी लक्षात येते की आपल्याला जर ताकदीनं निवडणुकीमध्ये उतरायचं असेल, आपल्यापेक्षा तर ते मात्र बरं आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, मनसे, जेवढे जेवढे काही प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत, वंचित आहे, ही सगळी यांना निवडणुकीचा अनुभव असणारी माहिती आहे, म्हणजे ती सगळी माणसं आहेत. पण प्रकाश आंबेडकर साहेबांना असं म्हणायचं असेल की जोपर्यंत तुम्ही सगळे स्ट्रॉंग विरोधी पक्ष म्हणून किंवा जोपर्यंत तुम्ही सगळे म्हणजे एकत्र येत नाही आणि सत्ताधाऱ्यांना तुम्ही तुमची जरब दाखवत नाही तोपर्यंत तुमची काय हवा नाही, आणि ती हवा आणण्यासाठी तुमच्यात बळ पाहिजे. आणि भाजपचं नेटवर्क, त्यांचे कार्यकर्ते, मोदी साहेबांचा असणारा फॅन फॉलोअर त्यांच्या पक्षातला, ती सगळी कामं लागतात आणि त्यांच्याकडे तसं नेटवर्क आहे, म्हणून कदाचित त्यांना तुम्ही चॅलेंज करू शकणार नाही असं कदाचित त्यांना म्हणायचं असावं, असा मला त्या शब्दांमधून सापडलेला कयास आहे. अजून त्याच्या पुढची दुसरी गोष्ट अशी आहे की ते अजून असं का म्हणाले, तर त्यांना स्वतः इंडिया आघाडीत किंवा महाविकास आघाडीत यायची इच्छा आहे, परंतु काँग्रेसनी दिल्लीतून अधिकृत त्यांना निमंत्रण दिलं पाहिजे किंवा महाराष्ट्रातले जे महत्वाचे नेते आहेत, मग ते बाळासाहेब थोरात साहेब असतील, अशोक चव्हाण साहेब असतील, यांनी स्वतः त्या पत्रावर सह्या कराव्यात, त्यांच्या अधिकृत पत्राने सही पाहिजे, म्हणजे मग माझंही महत्व वाढेल. आणि शेवटी राजकारणामध्ये बार्गेनिंग पॉवरला प्रचंड किंमत आहे, म्हणजे ते ज्या पद्धतीनं त्यांचा डायलॉग आहे, त्यांची भूमिका आहे, ते मागणी करतात, त्यांनाही राजकारणाच्या काही नसा कळत असतील आणि एकमेकांना सगळ्यांना एकमेकाची गरज आहे. सत्तेत येतील न येतील हा नंतरचा विषय, परंतु राज्यात परिवर्तन मात्र ही लोक घडवणार आहेत, घडवतील आणि घडवलं पाहिजे असा म्हणजे साध्या भाषेत आपल्याला चर्चा केली पाहिजे. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये शेवटी बघा, आंबेडकर साहेबांना मानणारा म्हणजे नुसता पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्र किंवा देशात नाही तर जगभर म्हणजे वर्ग आहे प्रकाश आंबेडकर साहेबांना मानणारा. ते त्यांना कदाचित फॉलो करत असतील किंवा ते जो निर्णय घेतील ते लोकांना मान्य असतो. शेवटी शब्दाला प्रमाण असतं, तर ते तसं त्यांनी ते स्टेटमेंट दिल्यामुळं महाराष्ट्रातला जो काही सगळा समाज आहे, बहुजन समाज, तो गोंधळून गेला ना. कारण सगळ्यांचं म्हणणं आहे बाबा कुठंतरी आता एकत्र आलं पाहिजे. मला तर असं वाटतं वंचित ही महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीत येणं आणि उद्या सत्तेवर आली तर कार्यकर्ते जे वर्षानुवर्षे म्हणजे नुसता संघर्ष करत आहेत, खरं तर कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता म्हणजे माझ्यासारखा एकदम सर्वसामान्य कार्यकर्ता असू दे किंवा तुमच्यासारखा एखादा नेता कार्यकर्ता वगैरे असा असू द्या, त्या कार्यकर्त्याचं हित जपलं गेलं पाहिजे, त्याला काम मिळालं पाहिजे, त्याला मान सन्मान मिळाला पाहिजे, त्याला पद मिळालं पाहिजे आणि तो सेटल झाला पाहिजे, तो सुरक्षित सुद्धा झाला पाहिजे. असं कदाचित व्हावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. म्हणून मी म्हणजे परवाही प्रकाश आंबेडकर साहेबांचं त्या ठिकाणी का घेत नाहीत म्हणून चर्चा केली होती, आज परत तीच करतोय. परंतु आज ते स्वतः त्यावेळेस राजकीय त्यांचं स्टेटमेंट होतं, त्यामुळं आपण म्हणजे कुणाच्याही नेत्याच्या स्टेटमेंटवर आपण हे विचारपूर्वक बोललं पाहिजे. परंतु त्यांनी आज जे स्टेटमेंट केलंय ते स्टेटमेंट मात्र सगळ्यांना विचार करायला लावणार आहे. खरंच राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून देशभर फिरतायत, ते तर आज तर त्यांचं स्टेटमेंट आहे की ममता बॅनर्जी जरी बाहेर गेले असतील तर ते मनाने बाहेर गेलेले नाहीत, शरीराने सुद्धा नाही. त्यांचे काही तात्विक विषय असतील किंवा अलायन्समधले किंवा जागा वाटपाच्या संदर्भातले, त्याच चर्चा जर सोडल्या तर इतर सगळ्या ह्याच्यामध्ये ते एकमत आहे आणि कदाचित त्या परत इंडिया आघाडीमध्ये येतील असं राहुल गांधींचे सुतोवाच होते. याचा अर्थ हाच आहे की राजकारणात काहीही घडू शकतं, घडतंय, पण ते महाराष्ट्राच्या आपल्या इथल्यासाठी किंवा देशाच्या हितासाठी किंवा इथल्या लोकशाहीसाठी, संवैधानिक मूल्यासाठी, हा देश वाचवण्यासाठी, तोडणाऱ्यांपासून जोडणाऱ्यांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी जर समजून घेतल्या तर ह्या फार बारकाईनं विचार करण्यासारख्या आहेत. आणि ह्याच गोष्टी जाणीवपूर्वक त्यांना फक्त डावलून पुढे ढकलायच्यात. मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र मिळून बसून अजून जे म्हणजे उपघटक आहेत, म्हणजे शिवसेनेसोबत युती केलेले सगळे, अजून इतर पक्षांसोबत युती केले, यांना तर या महाविकास आघाडीत किंवा बैठकीत अजून कुठं स्थान नाही. ज्या दिवशी सगळ्यांना बोलून चर्चा संवाद ह्या सगळ्या गोष्टी होतील त्यावेळेस मात्र महाराष्ट्रामध्ये जी काही वादळ त्या ठिकाणी निर्माण होईल किंवा सगळे एकत्र मिळून असणारी ताकद ज्यावेळेस ह्या सगळ्या प्रस्थापितांना दिसेल किंवा दाखवू त्यावेळेस मात्र हे सगळे गडबडून गेलेले असतील असं साध्या सरळ भाषेत वाटतं. बाकी परत हे सत्तेवर येत नसतात, हे कालच्या अर्थसंकल्पातून स्पष्ट दिसलेलं आहे. त्याच्यावरच आपण हे राहू की सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र मिळून जी शंका प्रकाश आंबेडकर साहेबांना येते ती ह्या काँग्रेसवाल्यांनी, राष्ट्रवादीवाले, त्यांच्या सहयोगींनी ही सगळी शंका दूर काढून परत ताकदीनं कसा हा देश बांधता येईल याचा विचार केला पाहिजे. आणि संभ्रमावस्था करणारी ही जी वक्तव्य आहेत ना, ती वक्तव्य अचानक आल्यामुळं सगळे असे गोंधळून जातात. तर ती गोंधळणारी वक्तव्य याच्यावर जे लवकर निर्णय घेत नाहीत त्यांनी विचार करावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.